ahilyanagar शहरामध्ये काही एका शाळेमध्ये एक लहान मुलांच्या बाबतीमध्ये कुठेतरी जिहादी प्रवृत्ती आपण जसे पुरुष बघायचो तसे आता महिला निर्माण झाल्या आहेत आणि ते शिक्षकाच्या रूपाने तयार झाले आहेत. आणि तशा प्रकारे कुठेतरी आपण लहान मुलांपासूनच आपण कुठेतरी धर्मांतर केलं पाहिजे असा एक प्रयत्न आपल्याला एका ahilyanagar शहरातील शाळेमध्ये पाहायला मिळाला. आणि तशा प्रकारे त्याच्यावर बारकाईनं काही काम केलं, उघडकीस आलं आणि त्यानंतर तशा प्रकारची फिर्याद ahilyanagar शहराच्या सिटी पोलीस स्टेशन म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल देखील झाली. पण त्याच्यावरती अद्यापपर्यंत जसा म्हणावा तितका वेग या संपूर्ण घटनेला तपासाला कुठं आलेला नाही, कुठल्याही आरोपीला अजून अटक नाही. त्यामुळं ह्या घटनेमधील जे काही सदरील आरोपी असतील हे आरोपी हे तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठले तरी एक नूर मॅडमचा उल्लेख त्या एफ I आरमध्ये देखील आलेला आहे आणि एफ I आरमध्ये आलेला असताना देखील अजूनपर्यंत कुठेही तो विषय पुढे गेलेला नाही आणि म्हणजे याच्या बाबतीमध्ये सखोल तपास झाला पाहिजे.